गुड मॉर्निंग, जय शिवराय मित्रांनो. आता आलो आहे पंढरपूरला. पंढरपूरचं विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालेलं आहे माझं. आता इकडे स्वप्नपूर्ती आपली लावली आहे. इकडे आलो आहे आता तानपुरे महाराजाच्या मठामध्ये मठ बघण्यासाठी. चला, तुम्हाला पण हे आहे तानपुरे महाराजांच्या मठाचं भव्य असं गेट. इथून थोडंच आतमध्ये गेलं की भव्य असा आपल्याला मठ दिसतो.
त्या पोराला बोलू.
हे बघा, इकडे मठ, इथे राहण्याची पण व्यवस्था आहे. रूम पण मिळतात. कधी राहायसाठी आले तर इकडे तुम्ही राहू शकता. बघा, तनपुरे महाराज यांचा मठ सुंदर मठ आहे. कधी आलात तर अवश्य भेट द्या आणि बघा.